नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या खेळामध्ये आपण पेनाच्या साहाय्याने इथं एक आकृती तयार केलेली आहे. यामध्ये बघा आठ तुम्हाला समान आकाराचे चौरस पाहायला भेटतील. तर बघा, आजचा खेळ आपला असा असणार आहे की हे जे आठ चौरस आहेत या आठ चौरसाचे आपल्याला केवळ सहा चौरस तयार करायचे. तर आठ चौरसाचं रूपांतर सहा समान आकाराच्या चौरसामध्ये करायचे. हे जे आठ चौरस ज्या आकाराचे दिसत आहेत त्याच आकाराचे आपल्याला सहा चौरस तयार करायचे. मात्र हे चौरस तयार करत असताना आपल्याला या आकृतीमधले केवळ तीन पेनांची जागा बदलायची. जागा बदलायची म्हणजे काय, तर पेन उचलून कोणत्याही दुसऱ्या ठिकाणी ठेवायचेत आणि पेन मात्र एकही शिल्लक आपला राहिला नाही पाहिजे. तर समजलं सर्वांना काय करायचं, समजलं ना?
हो. हो.
तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. सर्वजण प्रयत्न करून पाहणार आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करते. तर सर्वात आधी अक्षरा प्रयत्न करून पाहणार आहे. तर अक्षरा बघ बरं, तुला जमतंय का? कोणत्याही तीन पेनांची जागा बदलायची आणि ते पेन दुसऱ्या ठिकाणी ठेवायचेत आणि आठ चौरसाचे सहा समान आकाराचे चौरस तयार करायचेत. तर अक्षराने एक पेन उचलला, दुसरा पेन सुद्धा उचलला. आता केवळ एकच पेन उचलायचा बाकी आहे आणि तो पण उचललाय. तर किती चौरस झाले अक्षरा?
सात.
सात चौरस झाले. आपल्याला मात्र किती करायचे तर सहाच करायचे.
सहा.
तर काही हरकत नाही, प्रयत्न अक्षराचा छान होता. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव बरं. यानंतर बघा, आता पुढची विद्यार्थिनी आहे लक्ष्मी. आता लक्ष्मी बघू कशा प्रकारे प्रयत्न करतीये. लक्ष्मीने एक पेन उचलला, दुसरा पेन सुद्धा लक्ष्मीने उचललाय. आता केवळ एकच पेन लक्ष्मीकडं शिल्लक राहिला. आता तो पेन कोणता उचलती तेच आपल्याला पाहायचंय. आणि लक्ष्मीनं तिसरा पेन सुद्धा उचललाय. किती चौरस तयार झाले लक्ष्मी?
सात.
किती?
सात.
सात. आपल्याला किती करायचे तर सहा करायचे.
सहा.
तर लक्ष्मीनं सुद्धा थोडासा वेगळा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न होता लक्ष्मीचा सुद्धा, काही हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. तर बघा, आता पुढची विद्यार्थिनी आहे अक्षरा. तर अक्षरा बघू आता कशा प्रकारे या पेनांची जागा बदलून सहा चौरस तयार करते. तर तर अक्षरा थोडासा विचार करते, आपला वेळ घेतीये. अक्षराने एक पेन उचललाय, अक्षराने दुसरा पेन सुद्धा उचललाय बघा.
आणि तिसरा पेनसुद्धा अक्षराने उचललाय. मोजभर अक्षरा किती चौरस झालेत?
सात.
किती झालेत? सात. आपल्याला किती बनवायचेत?
सहा.
सहा बनवायचेत. बघा अक्षराने सुद्धा थोडासा वेगळा प्रयत्न केलाय, पण तिला हे कोडं सोडवता आलं नाही. तर काही हरकत नाही, पुन्हा आकृती जशाच तशी करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आली राजनंदिनी. आता राजनंदिनी बघू आता कशा प्रकारे हे कोडं सोडवते. तर राजनंदिनीने एक पेन उचलला, दुसरा पेनसुद्धा राजनंदिनीनं उचललाय आणि तिसरा पेनसुद्धा राजनंदिनीने उचललाय. तर किती चौरस झालेत राजनंदिनी तयार?
सहा.
सहा. पण काय झालंय?
तीन पेन शिल्लक राहिलेत.
पेन शिल्लक राहिले. पेन आपल्याला शिल्लक ठेवायचे नाहीत.
नाही.
बघा राजनंदिनीने वेगळा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न होता, काही हरकत नाही राजनंदिनी, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव बरं. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. तर दुर्गा बघू आता आपण काय करतीये. दुर्गाने एक पेन उचलला, दुसरा पेनसुद्धा दुर्गाने उचललाय आणि तिसरा पेनसुद्धा दुर्गाने उचललाय. तर किती चौरस तयार झाले दुर्गा?
सात.
सात झाले. आपल्याला करायचे फक्त सहा. काही हरकत नाही, दुर्गाने सुद्धा छान प्रयत्न केलाय. पुढची विद्यार्थिनी आहे बघा स्नेहल. आता स्नेहल बघू काय करतीये. स्नेहलने एक पेन उचलला, स्नेहलने दुसरा पेन सुद्धा उचललाय आणि स्नेहलनं तिसरा सुद्धा पेन उचललाय. मात्र इथं सुद्धा काय झालंय बरं स्नेहल?
सात.
सातच चौरस तयार झालेत. काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी अश्विनी. तर अश्विनी बघू आता आपण कशा प्रकारे या आठ चौरसाचे सहा चौरस बनवून दाखवते. तर अश्विनीने एक पेन उचलला, दुसरा पेन सुद्धा अश्विनीने उचललाय. अश्विनी थोडासा वेगळा प्रयत्न करते, बघू आपण आता काय करते. अश्विनीने तिसरा पण पेन उचललाय. बघा इथं चार चौरस दोन आयत तयार झालेत आणि दोन पेन शिल्लक सुद्धा राहिलेत. अश्विनीनं थोडासा वेगळा करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तिला जमलं नाही. काही हरकत नाही. बघा यानंतर पुढचा विद्यार्थी आहे पवन. पवन बघू आता काय करतोय.
पवननं एक पेन उचलला, दुसरा पेन सुद्धा पवननं उचललाय. आता केवळ एकच पेन उचलायचा आहे पवन हा. आणि तिसरा सुद्धा पेन पवननं उचललाय. किती चौरस तयार झाले पवन?
सहा.
सहा. पण काय झालंय?
पेन शिल्लक राहिले.
पेन शिल्लक राहिले. पवनचे तीन पेन शिल्लक राहिले. तर काय हरकत नाही पवन, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी राम. तर राम बघू आता आपण काय करतोय. रामने एक पेन उचलला, दुसरा पेन सुद्धा रामनं उचललाय आणि तिसरा पेन सुद्धा रामनं उचलून ठेवलाय. किती चौरस झाले तरी रामा तयार?
सहा.
सहा. पण काय झाले रे?
पेन शिल्लक राहिले.
पेन शिल्लक राहिलेत. काही हरकत नाही, पेन शिल्लक राहायला नाही पाहिजेत. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आहे सोमेश्वर. आता सोमेश्वर बघू काय करतोय. सोमेश्वरनं एक पेन उचलला, दुसरा पेन सुद्धा उचललाय आणि तिसरा पेन सुद्धा उचललाय. किती चौरस तयार झाले रे सोमेश्वर?
सात.
सात झाले. तर आपल्याला किती करायचे आहेत?
सहा.
सहा. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढचा आणि शेवटचा विद्यार्थी आस्तिक. तर आस्तिकला आता जमतंय का? आस्तिकला नाही जमलं तर पुन्हा आपण एकदा सगळ्यांना संधी देऊ, त्यांच्यापैकी बघू कोण तयार करतंय. तर तर आस्तिकनं एक पेन उचलला, दुसरा पण उचलला आणि तिसरा पण उचलला. तर किती चौरस तयार झालेत आस्तिक?
सात.
सात झालेत आणि पेनसुद्धा दोन शिल्लक राहिलेत. तर आस्तिकने सुद्धा छान प्रयत्न केला, काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. तर सर्व विद्यार्थ्यांनी बघा एक एक प्रयत्न केलेले आहेत. सर्व विद्यार्थी इथं बसले तर तर पुन्हा एकदा आपण सर्वांना एक संधी देऊ. कोण करते रे तुमच्यापैकी? कुणाला अजून प्रयत्न करायचा आहे का? बघा अक्षराने इथं हात वर केलाय. बघू आपण आता अक्षरा अक्षराला पुन्हा एकदा आपण संधी देऊ. इथं अक्षराने कदाचित उभा राहून निरीक्षण केलं असेल. हां, कर सुरू अक्षरा. अक्षराने बघा एक पेन उचललाय, दुसरा उचलला आणि तिसरा सुद्धा उचलला. तर मोज बरं अक्षरा किती चौरस आहेत हे?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
बघा अक्षराने इथं काय केलंय, तीन पेन हलवून सहा चौरस तयार केलेत. तर अक्षरासाठी टाळ्या वाजवा एकदा.
बघा, अक्षराने याआधी एक प्रयत्न केला होता, मात्र तिला जमलं नव्हतं. पण नंतर बाकीचे विद्यार्थी प्रयत्न करत असताना तिने या आकृतीचं निरीक्षण केलं आणि पुन्हा एकदा संधी मिळून तिने हे कोडं सोडवलेले बघा. तर अक्षराचं खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा जर खेळ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.